पॅरिस ऑलिम्पिकमध्ये मिळालेल्या यशानंतर गुरुवारी सकाळी कोल्हापूरचा नेमबाजपटू स्वप्नील कुसाळे महाराष्ट्रात दाखल झालाय. पुणे विमानतळावर त्याचं आगमन झालंय. यावेळी स्वप्नीलचं ढोलताशांच्या गजरात जंगी स्वागत करण्यात आलंय. महाराष्ट्र सरकारने महिलांना स्वावलंबी बनवण्याच्या उद्देशाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. राज्य सरकारकडून देण्यात येणारी पंधराशे रुपयांची आर्थिक मदत थेट लाभार्थी महिलाच्या खात्यात जमा होणार असून लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना सतरा ऑगस्ट ते एकोणीस ऑगस्टच्या दरम्यान पहिला हप्ता मिळणार आहे. या दिवशी सर्व महिलांच्या बँक खात्यात एकाच दिवशी आणि एकाच वेळी तीन हजार रुपये जमा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेच्या अंतिम टप्प्यात मिळालेल्या अपयशामुळे महिला कुस्तीपटू विनेश फोगाटने कुस्ती सोडण्याचा निर्णय घेतलाय. याबाबत तिने ट्विटरवर पोस्ट करत माहिती दिली आहे. अनपेक्षित मिळालेल्या अपयशामुळे विनेश फोगाट खूपच नाराज झाल्याचे चित्र पाहायला मिळतंय. सध्याचे राजकारण, समाजकारण, नागरिकांची होणारी फरफट आणि त्यातून पेटून उठणारा एक युवा नेता. नुकताच सोशल मीडियावर प्रदर्शित झालेला युवा नेता चित्रपटाच्या पोस्टरने संपूर्ण महाराष्ट्रात धुमाकूळ घातलाय. हा युवा नेता दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे. भारताची शान असणारी कुस्तीपटू विनेश फोगाट हिला पॅरिस ऑलिम्पिकमध्ये सुवर्ण पदकापासून मुकावं लागल्यामुळे तिने कुस्ती सोडण्याचा मोठा निर्णय घेतलाय. यावर हरियाणा सरकारने महत्त्वाचं वक्तव्य केलंय. हरियाणाची आमची शूर मुलगी विनेश फोगाटने जबरदस्त कामगिरी करत तिने फायनलमध्ये प्रवेश केला होता. कोणत्याही कारणाने तिला ऑलिम्पिकमध्ये अंतिम सामना खेळता आला नसला तरी आमच्यासाठी ती विजेतीच आहे, असे ते म्हणाले. आगामी गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या वतीनं राजारामपुरी परिसरातील सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाची बैठक पार पडली आहे. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी प्रशासनाच्या सूचनांचं पालन करून गणेशोत्सव शांततेत साजरा करावा, असं आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आलंय. बांगलादेशात अराजकता माजलीय. भारतातील अनेक लोक बांगलादेशात अडकल्याची माहिती मिळतेय. मदतीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रयत्न सुरू केले असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांच्याशी अधिकाधिक विशेष विमानांद्वारे देशवासियांना परत आणण्यात येईल यावर चर्चा केली आहे.
भारतीय सराफा बाजारात गुरुवारी सोन्या चांदीच्या दरात घसरण पाहायला मिळाली. राष्ट्रीय स्तरावर नऊशे नव्याण्णव शुद्धतेच्या चोवीस कॅरेट सोन्याचा दहा ग्रॅम भाव अडुसष्ट हजार आठशे त्रेचाळीस रुपये आहे, तर नऊशे नव्याण्णव शुद्धतेच्या चांदीची किंमत अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे रुपये किलो आहे. पश्चिम बंगालचे माजी मुख्यमंत्री बुद्धदेव भट्टाचार्य यांचं यांचं ऐंशीव्या वर्षी निधन झालंय. कोलकाता येथील राहत्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतला असून ते बरेच दिवस आजारी होते. बुद्धदेव भट्टाचार्य दोन हजार ते दोन हजार अकरा पर्यंत पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री होते. ते भारतीय कम्युनिस्ट पार्टीच्या पॉलिट ब्युरोचे सदस्यही होते. बांगलादेशात सुरू असलेल्या हिंसाचारामुळे भारतातून जाणारा शेतीमाल सीमेवर अडकून पडला होता. मात्र बत्तीस तासानंतर प्रवेश मिळण्यास सुरू झाल्याने तूर्तास निर्यातीतील अडथळे दूर झाले. बांगलादेशातील बँका दोन ते तीन दिवसात सुरू होतील असा अंदाज वर्तवला जात आहे. त्यामुळे कांद्यासह अन्य कृषी मालाची निर्याती सुरळीत होईल अशी आशा व्यापारी वर्गाकडून व्यक्त केली जात आहे. अशी आशा व्यापारी वर्गाकडून व्यक्त केली जात आहे.